मला असं वाटतंय सगळे पुढारी गोळा करायचे, अरे मंत्र्यांसहित सगळे गोळा करायचे मुंबईमध्ये, या सगळ्यांना एका बोटीत बसवायचं, ती बोट समुद्राच्या मध्ये न्यायची आणि ती बुडून टाकायची. तुकाराम महाराज, नाथ बाबा, सावता बाबा, गोरोबा काका, चोखोबाराय, कबीर महाराज, सेना महाराज, जनाबाई, मीराबाई आदी करून संत आहे आमच्या वैभवशाली बुद्धीचे संत आहेत. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, या संतांची मांदियाळी बघा. तुम्ही आरक्षणावरून भांडायला लागले, एकमेकाचे शत्रू बनले तुम्ही. यांनी काय करायचं? यांनी भांडणं थांबवली, माणसं जोडली, एकमेकाच्या हातामध्ये हात घातला प्रेमानं सगळ्यांनी, आणि वारकरी संप्रदायाची भगवी पताका फडकट फडकवत ठेवली महाराज. या संतांनी, सगळ्या समाजातले संत आहेत, अशी एक जात नाही, असा एक समाज नाही की वारकरी संप्रदायाला त्या समाजाने संत दिला नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. माफ करा मंडळी, ह्या ह्या गोष्टी आम्हाला सहन होत नाही, म्हणून मी जरा थोडं धाडस करून बोलतोय. या पुढाऱ्यांनी सगळं वाटोळं करून टाकलं महाराज. गेले आता चांगले चांगले पुढारी सुद्धा पाहायला मिळत नाही. अवघड झाले, तो भाग सोडून द्या, तो भाग सोडून द्या, अवघड झाले ते. अरे तुम्ही करताय असं वेड्यांसारखं वागताय तुम्ही, जो तो आपापली जात घेऊन बसलाय बाजूला, केवढा संघर्ष पेटवायचा पेटवताय तुम्ही. अरे जे खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवा.
तया सत्कर्मी रती वाढो मैत्र जीवाचे.
भूत मात्रामध्ये, प्राणी मात्रामध्ये मैत्रीचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, माणसा माणसामध्ये मैत्रीचं वातावरण निर्माण झालं पाहिजे, विसंगती सांडून टाकली पाहिजे, भेद नष्ट केला पाहिजे, अभेद बुद्धीने सगळ्यांना जीवन जगलं पाहिजे. ही आमच्या संतांची केवढी मोठी कामगिरी महाराज, केवढा मोठा ध्यास आहे या संतांचा. हं? तुम्ही संत बरं का, मला असं वाटतं महाराज, एकदा जेवढे पुढारी आहेत ना, पुढारी पुढारी पार मंत्र्यापर्यंत, या सगळ्यांना एकदा ज्ञानेश्वरीच्या पारायणाला बसवायला पाहिजे, यांना सगळ्यांना एकदा. आणि मग त्यांना संत वाङ्मय माणसं कसं जोडतंय हे कळेल, आमच्या संतांनी समाज कसा जोडला हे कळेल. जातीपातीच्या भिंती पाडून टाकल्या, एकमेकाच्या हातामध्ये हात दिला आणि परमानंदाचा आनंद लुटणारे आमच्या संतांनी. यातायाती धर्म नाही विष्णुदासा, यातायाती धर्म नाही विष्णू दासा,
दासा यातायाती धर्म नाही विष्णुदासा, यातायाती धर्म नाही विष्णुदासा.
हो हो. आणि हा निर्णय आलाय कशात? काय होतंय, हे हे अपूर्ण अभ्यास करतात, अपूर्ण अध्ययन करतात. पूर्ण अध्ययन करा आणि मग धन ग्रंथांचं जे साध्य आहे ते आम्हाला सांगा. भूमितीमध्ये सिद्धता पूर्ण करताना साध्य काढावं लागतं. पक्ष, प्रमेय, व्याख्या, प्रत्येक पायरीला आधार देऊन भूमितीमध्ये. हा बरोबर आहे ना हे? हा आणि मग साध्य काढावं लागतं पक्षाच्या अनुषंगाने. तसं तुम्ही नीट ग्रंथांचा अभ्यास करा आणि त्यांच्या त्याच्यातून त्यांनी सार काय बाहेर काढलाय, साध्य काय काय बाहेर काढलंय याचं अनुमान करा ना महाराज. उगाच हा बोलला म्हणून तो बोलला. मी एकाला विचारलं तू कशावरून बोलतो बरं असं? नाही म्हणलं तो मी आमच्या पुढाऱ्याकडून ऐकलं म्हणून बोललो. अरे पुढारीच येडा आहे, तेच अपूर्ण अभ्यास करतय, त्यांनी दुसरं कोणचं ऐकलं असं आणि तुला तुझी बुद्धी चिडवून टाकली. हो, म्हणून मला असं वाटतंय सगळे पुढारी गोळा करायचे, नाही पारणाला बसले तर हे सगळे गोळा करायचे, माफ करा बरं का, पर मंत्र्यांसहित सगळे गोळा करायचे मुंबईमध्ये, या सगळ्यांना एका बोटीत बसवायचं, ती बोट समुद्राच्या मध्ये न्यायची आणि ती बुडून टाकायची. आणि प्रत्येक गावात चांगला चांगला नेता तयार करायचा, पुढारी कार्यकर्ता तयार करायचा. अरे ही तरुण पोरं लय भारी आहेत आताची, अरे लय भारी आहेत, सगळ्या जाती धर्माच्या लोकांशी यांच्या मैत्री आहेत, एकमेकाच्या हातामध्ये हात घालून प्रेमानं वागतात सगळेजण. या आत्ताची पोरं भारी पोरं आहेत महाराज आत्ताची. तुम्ही यांच्या हातामध्ये द्या, या जगाचं राज्य गोड चालवतील. या तरुण तरुण महिला सुद्धा आहेत काही काही, अभ्यासू महिला आहेत काही. लक्षात ठेवा, भेद कधीच पाळायचा नाही. आधी अभेद बुद्धीला जीवन जगा, तुम्ही आनंदाचे सम्राट झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. ते बाकीचं मला काही सांगू नका रे. आंतरजातीय लग्नाची पद्धत आजही आहे, पूर्वीही होती, पुराण काळामध्ये होती. मत्स्यगंधाचं कोणाबरोबर लक्ष लग्न झालं? कुणाची मुलगी मत्स्यगंधा? पुराणात मला जायला नका लावू. हे तुमचे फाटक्या बुद्धीचे लोक आहेत ना, करा बाजूला ही. हे असं नाविन्यपूर्ण जग उभं करा, संस्कृती उभी करा बुवा. हो, की एकमेकावर सगळ्या माणसाने प्रेम केलं पाहिजे, एकमेकावर प्रेम, आपुलकीचं वातावरण निर्माण केलं पाहिजे, आपलेपणा सगळ्यांचा जागृत झाला पाहिजे.
भेदा भेद भ्रम मंगळ, भेदा भेद भ्रम
हा भेदा भेद भ्रम अमंगळ,
आ विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म,
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म,
आ विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म,
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म,
हे भेदा भेद भ्रम मंगळ, भेदा भेद भ्रम अमंगळ.
भेदा भेद भेदा भेद भ्रम
भेदा भेद भ्रमा मंगळ, भेदा भेद भ्रमा मंगळ.
तो झाला का तो, तो झाल्यावर तू, मी सारखाच बोलतो नाही एकटा. तुम्ही दम खाता, दम खाऊनच देणार नाही तुम्हाला मी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म आणि भेदाभेद भ्रम अमंगळ आहे. ते भेद करणं अमंगळ आहे. हा भ्रम आहे हे सगळ्या लोकांचा महाराज. म्हणून सगळ्यांनी एकत्र राहा, एकत्र एकत्र नांदा, आपलेपणा जागृत करा. हा याचा आणि तो त्याचा, हॅड द्या सोडून ते. आमच्या संत मालिका पहा ना महाराज, सगळे संत समाजाचे एकत्र आले म्हणून वारकरी संप्रदाय मोठा झाला आपला. हो, आणि सगळ्यात जुना संप्रदाय म्हणजे वारकरी संप्रदाय.